तर अगदी 2 दिवसापूर्वी Congress मध्ये प्रवेश केलेल्या उर्मिला मातोंडकर हिला आज उमेदवारी जाहीर झाली. उमेदवारी जाहीर झालेली आहे. बोरिवलीच्या साईबाबा मंदिरात उर्मिला मातोंडकर ही उमेदवारी जाहीर झाल्यानंतर दर्शनास पोहोचलेली आहे. गुरुद्वारात पोहोचून देखील तिने दर्शन घेतलेलं आहे. उमेदवारी जाहीर झाली आणि त्यानंतर लगेचच उर्मिला मातोंडकर देवदर्शनाला लागलेली आहे. बोरिवलीच्या साईबाबांच्या मंदिरात उर्मिला मातोंडकर पोहोचलेली आहे आणि उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आता उर्मिला मातोंडकर देवदर्शनाला लागलेली आहे. निश्चितच तिचा सामना गोपाळ शेट्टी यांच्याशी होणार आहे. त्यामुळे आता देवाचे आपल्यावर आशीर्वाद असावे, आपल्याला सगळ्यांची साथ मिळावी यासाठी आता उर्मिला मातोंडकर देवदर्शनाला लागलेली आहे. भाजपच्या गोपाळ शेट्टींविरोधात तिची लढत आहे आणि उत्तर मुंबई मतदारसंघ जो भाजपचा बालेकिल्ला आहे त्याला उर्मिला मातोंडकर आता थेट टक्कर देणार आहे आणि या सगळ्यासाठी आपल्याला शक्ती मिळावी, देवाचे आपल्यावर आशीर्वाद असावे, त्याच प्रमाणे सर्वांनी आपल्याला पसंत करावं यासाठी आता गुरुद्वारामध्ये पोहोचून देखील तिने दर्शन घेतले. तर बोरिवलीच्या साईबाबा मंदिरात देखील उर्मिला मातोंडकर हिने जाऊन दर्शन घेतलेलं आहे. आज उमेदवारी जाहीर झाली आणि उमेदवारी जाहीर झाल्या झाल्या Congress च्या उर्मिला मातोंडकर यांनी आता देवदर्शनाला सुरुवात केलेली आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी चेतन काशीकर यांच्यासह. चेतन, काय सांगाल, आता देवदर्शनाला Congress चा उमेदवार लागल्याचं पाहायला मिळतंय. उर्मिला मातोंडकर देखील आता देवदर्शनाला लागली.
नक्कीच जर बघाल तर उर्मिला मातोंडकर यांची ज्यावेळेस नाव येत होतं तेव्हापासूनच ते चर्चेत होते की ते गोपाळ शेट्टी विरोधात लढणार होते, पण गोपाळ शेट्टींना हरवणं एवढं सोपं नाहीये, कारण ते सिटिंग MP आहेत आणि ह्या प्रकरणावर जर बघाल तर आता त्यांना देवदर्शन सुचवलं आहे. जर का राजकारणी वर्तुळात जर बघाल तर ह्या प्रकरणी कुठे ना कुठेतरी हे जे आहे ते पहिले गुरुद्वाराला गेले आणि त्याच्यानंतर साईबाबाच्या मंदिरात उर्मिला मातोंडकर यांनी कांदिवलीच्या इकडे जाऊन दर्शन घेतलेले आहे. जी.
निश्चितच धन्यवाद चेतन, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. तर उर्मिला मातोंडकर कशा प्रकारे आता उमेदवारी जाहीर झाल्या झाल्या देवदर्शनाला लागली आहे त्याची ही दृश्यांद्वारे आपण पाहू शकतो कशा प्रकारे गुरुद्वारामध्ये उमेदवारी जाहीर झाल्यावर उर्मिला मातोंडकर पोहोचली त्यावेळची दृश्य. आताच उमेदवारी जाहीर झाली आणि लगेच देवाचे आशीर्वाद घेण्यासाठी उर्मिला मातोंडकर या बोरिवलीला साईबाबांच्या मंदिरात देखील पोहोचलेल्या आहेत आणि गुरुद्वारामध्ये जाऊन देखील उर्मिला मातोंडकर यांनी दर्शन घेतलेलं आहे. सध्याची दृश्य एक्सक्लुझिव्हली TV9 तुम्हाला दाखवत आहे कशा प्रकारे Congress च्या आता उमेदवार उर्मिला मातोंडकर यांनी उमेदवारी जाहीर झाल्या झाल्या देवदर्शन घेतलेलं आहे त्याची ही दृश्य सर्वात आधी TV9 वर.
सध्याची ही दृश्य जी आपण पाहतोय ती गुरुद्वारामधली दृश्य आहेत. फक्त गुरुद्वारामध्येच नाही तर साईबाबांचं देखील दर्शन उर्मिला मातोंडकर यांनी घेतलेलं आहे. कशा प्रकारे आपल्याला शक्ती मिळावी, गोपाळ शेट्टी यांच्याशी सामना करण्याची आपल्याला ताकद मिळावी, त्यासाठी Congress च्या उर्मिला मातोंडकर आता देवाच्या चरणी कशा लीन झालेल्या आहेत त्याची ही दृश्य आहे. किती मनोभावे आता देवाची पूजा केली जाते, अर्चना केली जाते, त्याची ही दृश्य.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.